तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील वडगाव गड गावात भैरवनाथ दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने नवरात्रोत्सव साजरा करताना दुर्गामाता मिरवणुकीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला असून दुर्गा मातेच्या या मिरवणुकीचे आयोजन गावातील भक्तमंडळ व ग्रामस्थांच्या सहकार्याने करण्यात आले होते. सकाळी 12 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत महाप्रसाद घेण्यात आला. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता दुर्गा मातेची मूर्ती मंदिरातून प्रस्थान करून गावभर मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक ढोल ताशांच्या गडगडाटासह बँडच्या आवाजात रंगीत फुलांची सजावट, आरत्या व भजन कीर्तने मिरवणूक सजवली. बँडच्या जल्लोषात मिरवणूक पार पडली. गावातील प्रत्येक घरातून स्त्री पुरुष, लहान मोठे सर्वजण सहभागी होत होते. मिरवणुकीदरम्यान गावातील प्रमुख रस्त्यांवर जाऊन ती पुन्हा मंदिरात पोहोचली. नवरात्रोत्सव हा हिंदू संस्कृतीचा अविभाज्य भाग असल्याचे नमूद करून पुढील वर्षीही अशीच भव्य उत्सव सांगता करण्याचा विश्वास या आयोजकांकडून व्यक्त करण्यात आला. यामुळे या गावातील सामाजिक बांधिलकी अधिक दृढ झाली असून असे ग्रामस्थांचे मत आहे. वडगावगड हे जळगाव जामोद तालुक्यातील एक शांत व निसर्गरम्य हिरवेगार गाव असून येथील अशा धार्मिक आयोजनाने गावकऱ्यांना एकत्र येता येते. या निमित्ताने गावकरी एकत्र येत असतात. MCN news मराठीकरिता ओम उन्हाळे, वडगाव गड.